विकसित भारताची अकरा वर्ष सुवर्ण काळाची अशा प्रकारची पूर्णपणे टॅगलाईन संपूर्ण हिंदुस्थानात प्रत्येक ठिकाणी राज्य, जिल्हा, देश आणि गाव पातळीपर्यंत अकरा वर्षामध्ये मोदी सरकारांच्या माध्यमातून ज्या विविध योजना सर्वसामान्यापर्यंत पोचल्या त्या योजना आणि त्या योजनेवर झालेलं काम लोकांपर्यंत पोचावं या उद्देशाने आज मालवण तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर जे मोदीप्रेमी होते अशा लोकांचा एक मेळावा या ठिकाणी झाला. इथे उपस्थित जे कार्यकर्ते होते त्यांनी गावागावामध्ये जाऊन अकरा वर्षामध्ये मोदी सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोचवायचं आहे. ऑलरेडी ते पोचलेलं आहे, परंतु पत्रकाच्या माध्यमातून म्हणा किंवा विविध योजनाच्या माध्यमातून ते गावागावात पोचायला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा सगळ्या जबाबदारी दिलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात ही कार्यशाळा म्हणून आपण संपन्न झाली आणि यानंतर भविष्यात मग ते नगरपालिकेचे वार्ड असतील, ग्रामपंचायत, पंचायत, जिल्हा परिषद या प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी पोचण्याची जबाबदारी प्रमुख कार्यकर्त्यांना दिले ते त्या ठिकाणी करतील. याचबरोबर आपल्याला माहिती असेल, आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या नगरपालिका निवडणुका होतील, जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणुका होतील आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कशा प्रकारे सक्षमपणे उभा आहे आपल्याला माहिती असेल. हे प्रमुख कार्यकर्ते आज या मेळा मार्गदर्शनपर मेळाव्यामध्ये उपस्थित होते. याच्यातून मागच्या झालेल्या निवडणुका असतील, लोकसभा असतील, विधानसभा असतील, या ज्या निवडणुका झाल्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर कशा प्रकारे जिंकल्या गेल्या याची पुन्हा एकदा उजळणी झाली आणि आगामी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि काही ग्रामपंचायत असेल, या निवडणुकापर्यंत आपण ताकदीने आतापासून तयारी करायला पाहिजे. ह्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील याचंसुद्धा मार्गदर्शन झालं. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित सांगतो की मालवण तालुका म्हणून मग माझ्यासमोर बसले शहराचे अध्यक्ष आणि सगळे शहरातले प्रतिष्ठित मंडळी आहे, सगळे ग्रामीण भागातले सगळे लोक आहेत, प्रमुख पदाधिकारी, की आगामी निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शतप्रतिशत लढवाव्या अशा प्रकारची कार्यकर्त्यांची आत्ताही मागणी होती आणि इथे उपस्थित सगळ्यांची मागणी आहे. परंतु राजकीय ज्या काही धोरणं असतात ती त्या ठिकाणी ठरली जातात, आपले वरिष्ठ नेते निर्णय घेतात. मग त्या ठिकाणी या महाराष्ट्र कार्यकारी प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय खासदार कोकणचे नेते माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब असतील आणि माननीय आमदार निलेशजी राणे असतील आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, ही वरिष्ठ मंडळी युती संदर्भातला निर्णय घेतील. परंतु कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभा निवडणुका ताकदीने लढविल्या तशा कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांची भावना होती. अर्थात आम्ही जी नाव घेतले त्याच्या व्यतिरिक्त जे खाली जे कार्यकर्ते यांची पण भावना आहे, परंतु युतीचा निर्णय हा घेण्याचे आमचे अधिकार नाही. आमचे जे सगळे वरिष्ठ नेते असतील निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल. परंतु आमची वरिष्ठांजवळ मागणी असेल की युती झाली झालीच तर ती सन्मानपूर्वक व्हायला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक युती झाली तर निश्चितपणे आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याचे नाणे अशा प्रकारचा सुद्धा स्वर होता. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सातत्याने कार्यरतच असतो. आपल्याला माहिती नसेल, अनेक ठिकाणी गावागावामध्ये तो काम करत असतो. कुठल्या प्रकारचा दिखाऊपण नसतो, कुठल्या प्रकारची शो शायनिंग नसते, तो गावागावात काम करतो आणि त्याचं फलित आहे मी म्हणतो लोकसभा विधानसभा. आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची निवडणूक आतापासून त्याची तयारी व्हायला पाहिजे. ह्या माध्यमातून कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांना पण तशा प्रकारच्या सूचना गेल्यात वरिष्ठांकडून की आपण सगळ्यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका याची पूर्णपणे तयारी करावी. आणि त्या दृष्टीने आम्ही आत्तापासून या निवडणुकीसाठी काम करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे सज्ज आहोत.